महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली. भारतीय निवडणूक आयोगाने याबाबतचं पत्रक काढत निवडणूक कार्यक्रमाची माहिती दिली. महाराष्ट्रातील अकरा जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम असा असेल. अधिसूचना पंचवीस जून दोन हजार चोवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन जुलै दोन हजार चोवीस. अर्जाची छाननी तीन जुलै दोन हजार चोवीस. अर्ज मागे घेण्याची तारीख पाच जुलै दोन हजार चोवीस. मतदानाची तारीख बारा जुलै दोन हजार चोवीस, सकाळी नऊ ते संध्याकाळी चार. मतमोजणी आणि निकाल बारा जुलै दोन हजार चोवीस, संध्याकाळी पाच वाजता. ज्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपला आहे त्यात अनिल परब, मनीषा कायंदे, प्रज्ञा सातव, महादेव जानकर, जयंत पाटील (शेकाप) अशा नेत्यांचाही समावेश आहे. या पार्श्वभूमीवर विधान परिषद निवडणूक कशी होते, तसंच विधान परिषदेचं स्वरूप कसं असतं, याबाबत आपण या बातमीत माहिती घेऊ. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे एकाहत्तर एक मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदींची माहिती देण्यात आली आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं, त्या प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह मानलं जात असलं तरी विधान परिषदेकडे खूपच कमी अधिकार असतात. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणे पाच वर्षांनी विसर्जित होत नाही, तर सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात. राज्यात विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत, तर विधान परिषदेतील सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. संविधानातील तरतुदीनुसार कोणत्याही राज्यातील विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किमान चाळीस असावी, तर कमाल संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या एक तृतीयांश इतकी असू शकते. याचा अर्थ महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या जास्तीत जास्त शहाण्णव पर्यंत वाढवता येऊ शकते. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. त्यातील तीस सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. बावीस सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. तसंच सात सदस्य पदवीधर मतदारसंघामधून तर सात सदस्य शिक्षक मतदारसंघामधून निर्वाचित होत असतात. या व्यतिरिक्त बारा सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालांकडून विधान परिषदेवर नामनिर्देशित केले जाते. सध्या होत असलेली निवडणूक विधानसभा सदस्यांमार्फत निवडल्या जाणाऱ्या तीस जागांपैकी दहा जागांवर होत आहे. याशिवाय राज्यपालांमार्फत नामनिर्देशित केल्या जाणाऱ्या बारा जागांचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवून दिला असून त्यावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. हे आपण गेल्या दोन वर्षांमध्ये बातम्यांमध्ये अनेक वेळा वाचलं असेलच. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाही. राष्ट्रपती निवडणूक, सेनेट यासारख्या निवडणुकीसाठी पसंतीक्रमाची पद्धत इथं वापरली जाते.
निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदारसंख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करतं. निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकाची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करेल तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचेही मतदान वाया जात नाही. विधान परिषद निवडणुकीत सर्वात मोठा मुद्दा गुप्त मतदानाचा आहे. राज्यसभेत खुलं मतदान असल्याने पक्षाच्या आमदारांना मत दाखवून टाकावं लागतं. पण विधान परिषदेत आमदार गुप्त मतदान करतात. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नेहमी व्यक्त केली जाते. देशात राज्यांमध्ये विधानसभा आणि विधान परिषद ही दोन सभागृह का निर्माण करण्यात आली, याविषयी माहिती देताना ज्येष्ठ घटनातज्ज्ञ अशोक चौसाळकर सांगतात, संसदीय लोकशाहीत आणि अध्यक्षीय लोकशाहीत सुद्धा साधारणपणे वरिष्ठ आणि कनिष्ठ असे दोन सभागृह असतात. कनिष्ठ सभागृहातील सदस्य लोकांनी निवडून दिलेले असतात, तर वरिष्ठ सभागृहात नामांकित केलेले सदस्य असतात. अशा पद्धतीने कायदेमंडळाच्या दोन्ही सभागृहात वेगवेगळ्या पद्धतीने प्रतिनिधित्व केलेलं असतं. त्याला द्विगृहवाद असं म्हणतात. इंग्लंडमध्ये हाऊस ऑफ लॉर्ड हे वरिष्ठ सभागृह आहे आणि अमेरिकेत सिनेट वरिष्ठ सभागृह आहे. कनिष्ठ सभागृह म्हणजे विधानसभा कायदे संमत करण्याचं काम करतं. अनेकदा ते घाईघाईने केलेले असू शकतात. त्यावेळी त्या कायद्याची नीट छाननी वरिष्ठ सभागृहातील वरिष्ठ सदस्यांनी करावी अशी अपेक्षा असते. ही घाई राजकीय कारणामुळेच होते. अशी घाई होऊ नये यासाठी या सभागृहाची निर्मिती करण्यात आली आहे, असं ते म्हणतात.